आणि अमरावतीच्या खेळाडूंना बाद करण्याच्या प्रयत्नामध्ये आपली हालचाल सुरुवात, चांगली पायांची करामत. किती गडी राखतो यावर सर्वांचं लक्ष. खेळाडूंना प्रयत्नामध्ये. 1 पॉईंट अमरावती. अमरावतीच्या खेळाडूची एक चांगली सुरुवात. लखाडच्या 0.4 खेळाडू एक चांगली स्फूर्ती, गडी बाद केला.
किसके कांटों से देगा और
लखाडची 0.5 खेळाडूची एक चांगली सुरुवात, पायांची चांगली हालचाल, गड्यामध्ये पकडण्यामध्ये सुरुवात.
2 पॉइंट लखाड.
2 पॉईंट लखाड. 0.5 खेळाडूने दोन गडी बाद केले. नंतर अमरावतीचा खेळाडू लखाड खेळाडूंना बाद करण्याच्या प्रयत्नामध्ये, पायांची चांगली करामत, चांगली एक जबरदस्त सुरुवात. अमरावतीच्या खेळाडूंची एक चांगली सुरुवात. लखाडच्या खेळाडूंना बाद करण्याच्या प्रयत्नामध्ये एक चांगली सुरुवात. आपली स्फूर्ती लचीलापण दाखवत लखाडच्या खेळाडूची एक सुरुवात. 7 नंबर, पायांची हालचाल, गडी बाद करण्याच्या प्रयत्नामध्ये.
शेवटचे 2 मिनिटं.
आणि पकडून धरला आणि लखाडचा खेळाडू बाद करण्यामध्ये टीम अमरावती. अमरावतीच्या खेळाडूंनी चांगली सुरुवात करत एक गडी बाद. लखाड टीमचा खेळाडू अमरावतीच्या टीम सोबत फिरताना चांगली शानदार करामत दाखवताना गडी पकडण्याच्या तयारीमध्ये, पायांची चांगली हालचाल. नंबर 13 खेळाडू, 13, चांगला स्फूर्तिवान खेळाडू प्रयत्न करत 0.4 आणि एक गडी बाद करत. पायांची चांगली हालचाल. कबड्डी, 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 कबड्डी. पायांची चांगली हालचाल. कबड्डी, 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 कबड्डी.
अमरावतीने आल्याबरोबर इकडे हो. ए छोटू, खाली बस. खाली बस. स्फूर्तिवान अमरावतीचा खेळाडू गडी राखण्यामध्ये यशस्वी होतो का? प्रेक्षकांचं लक्ष, सर्वांचं लक्ष. पायांची चांगली हालचाल. नंबर 13 खेळाडू. कबड्डी कबड्डी कबड्डी
कबड्डी कबड्डी बोला.
कबड्डी कबड्डी कबड्डी. 10 नंबरचा खेळाडू अमरावती चांगली स्फूर्ती दाखवत.
Do or die raid.
मूर्ती लहान पण कीर्तिमान जबरदस्त.